नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वाती's मराठी रेसिपीमध्ये. तर गोडाच्या पदार्थामध्ये आपण बऱ्याच वेळेस गुळाचा वापर करतो. गूळ फोडायचा म्हटले की आपल्यासमोर मोठा प्रश्न उभा राहतो की गूळ एकसारखा बारीक कसा करायचा. जर मिक्सरमध्ये काढायचा म्हटलं तरी देखील आपल्याला गूळ फोडावा लागणार किंवा खलबत्त्याने जर आपण गूळ बारीक करायला घेतला तर गूळ जे आहे ते चिकट होतो, त्याला पाणी सुटायला चालू होते आणि तरी देखील आपला गूळ जे आहे ते एकदम सुका सुका आणि एकसारखा बारीक होत नाही. तर या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आज आपण एक सोपी पद्धत पाहणार आहोत गूळ बारीक करण्याची. ते देखील अवघ्या पाच मिनिटांमध्ये एक किलो गूळ तुम्ही बारीक करू शकता. तर या ठिकाणी मी गुळाची एक ढेप घेतलेली आहे, साधारण एक किलोच्या जवळपास ही गुळाची ढेप आहे. तर हा गूळ जे आहे ते मी आता चाकूने कट करण्याचा प्रयत्न करत आहे. तर गूळ बिलकुल चाकूने बारीक होत नाहीये, कारण गूळ जे आहे ते एकदम कडक दगडासारखा आहे. एखादे जाडबुडाचं पातेले घ्यायचे आपल्याला, त्यामध्ये आता आपल्याला हे गूळ ठेवायचं आहे. जाडबुडाचं पातेलं असलं की गूळ जे आहे ते व्यवस्थित गरम होतो. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. केक बनवण्यासाठी किंवा कुकीज बनवण्यासाठी जे मीठ वापरलेलं आहे मी तेच मीठ मी या ठिकाणी वापरत आहे. तर कढईमध्ये आपण हे मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण एक स्टँड ठेवलेला आहे आणि मीठ आणि कढई जे आहे ते आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गुळाचं जे पातेलं आहे ते ठेवायचं आहे आणि फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला याला झाकण ठेवून गरम करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटामध्ये गूळ जे आहे ते गरम होतो, कारण आपली कढई जी आहे ते गरम आहे आणि मीठ टाकलेलं आहे आपण यामध्ये, ते देखील गरमच आहे. तर दोन ते तीन मिनिट मी याला झाकण ठेवून गरम करून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आपला गूळ जे आहे ते छान गरम झालेला आहे. झाकण काढून घेतलेलं आहे मी. गरम केलेला गूळ जे आहे ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला चाकूने गूळ कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जो गूळ सुरुवातीला चाकूने बिलकुल कट होत नव्हता तोच गूळ आता चाकूने एकदम इझिली कट होत आहे, ते देखील एकदम बारीक सेम असा आणि एकदम पटापट होत आहे. गूळ गरम असताना तुम्हाला हा कट करून घ्यायचा आहे. गूळ जर थंड झाला तर परत तुम्ही हीच प्रोसेस डबल करा. परत गूळ पातेल्यात ठेवा आणि थोडासा गरम करून घ्या. अशा पद्धतीने आता आपण चाकूने पूर्ण गूळ कट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला यापेक्षाही गुळाचं एकदम बारीक पावडर पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी पावभाजी मॅशर येतो त्याने मॅश करू शकता किंवा पावभाजी मॅशर नसेल तर अशा पद्धतीचा एखादा झारा घ्या आणि झाऱ्याने याला थोडंसं दाबून गूळ बारीक करून घ्या. तर गूळ जे आहे ते एकदम रेडीमेड पावडर आपण जसं विकत आणतो तशा पद्धतीचा गूळ बारीक होईल किंवा हाताने देखील हा गूळ एकदम इझिली बारीक होतो. हा गूळ तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. जेव्हाही तुम्हाला गुळाचा चहा प्यायचा असेल तेव्हा तुम्ही हा गूळ वापरू शकता किंवा कुठल्याही गुळाचा पदार्थ तुम्हाला बनवायचा असेल तेव्हा तुम्ही हे गुळाचं पावडर वापरू शकता. एकदम छान आपला मोकळा असा गूळ बारीक झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.